कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील महाड शहरातील विविध भागात अनेक प्राचीन तळी आहेत. त्यातील चवदार तळे जागतिक नकाशावर आहे. गांधारी नाका परिसरात महाड शहरात प्रवेश करणाऱ्या मुख्य रस्त्यालगत हापूस तळे आहे. महाड हे बौद्धकालीन व्यापारी शहर म्हणून ओळखलं जातं. व्यापारी केंद्र म्हणून महाडची ओळख बनली आहे. जवळच असलेल्या बंदरावर शिवकाला आधीपासून मोठी गलबती येत होती. हबशी लोक महाडमध्ये येऊन या तळ्यात अंघोळ करत होते, म्हणून या तळ्याचे नाव हबस तळे असे पडले आणि कालांतराने हबस तळ्याला हापूस तळे म्हणून महाडमध्ये ओळखले जाऊ लागले. हापूस तळे हे काळाच्या ओघात बुजले गेले तर तळ्यात रानटी वनस्पती देखील उगवल्या होत्या. दुसरीकडे तळे अनेक वर्ष दुर्लक्षित होते. आता या तळ्याचा विकास नगरपालिकेने हाती घेतल्याने गांधारी नाका परिसर देखील सुशोभित होण्यास मदत होणार आहे. चवदार तळे आणि रायगडकडे येणाऱ्या पर्यटकांसाठी या ठिकाणाचा उपयोग होणार असल्याची माहिती महाड नगरपालिकेचे अभियंता प्रवीण कदम यांनी दिली आहे. हापूस तलाव सुंदर दिसणार असल्याने महाडमधील नागरिकांमधून देखील समाधान व्यक्त होत आहे.
नगर परिषद हद्दीतलं जे हापूस तलाव आहे ते दोन फेजमध्ये डेव्हलप करतो आपण. पहिल्या फेजसाठी 2 कोटी रुपये हे वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून आणि नंतरचे दुसऱ्या फेजमधले 2 कोटी रुपये हे केंद्र शासनाच्या अमृत 2 योजनेअंतर्गत आहे. तर पहिल्या फेज आणि दुसरा फेज मिळून असं आपण तलावातील गाळ काढून पाणी उपसून तो साफ करणार. नंतर जे आजूबाजूच्या रहिवासी इमारती आहेत त्या रहिवासी इमारतीचं सांडपाणी हे तलावात जाताना त्या तलाव त्यामुळं खराब होत आहे. त्यामुळे ह्या रहिवासी इमारतीचं जे सांडपाणी ते तलावाच्या सर्व बाजूने गटर बांधून जो रस्त्याला नाला आहे तिथपर्यंत नेणार आणि म्हणजे ते गटर बांधून तिथं सोडलं की ते पाणी तलावात उतरणार नाही आणि तलाव खराब होणार नाही. त्या तलावाला आपण जर का RCC retaining wall घेतले, RCC retaining wall पूर्ण तलावाला बांधली तर ते पाणी खराब होतं, म्हणून त्या पाण्याचा नैसर्गिक जमिनीशी संबंध यावा म्हणून गॅबियन वॉल्स घेतल्यात आपण दगडाच्या. त्या वन फिल्टरला आपण एक कारंजसुद्धा घेतलेला आणि अशा प्रकारे आपण हे 4 करोड रुपयामध्ये हा प्रोजेक्ट बांधणार आहोत आणि नागरिकांसाठी, महाडच्या नागरिकांसाठी खुला करणार आहोत, जेणेकरून महाड शहराच्या सौंदर्यात भर पडेल अशा पद्धतीने त्याचं डेव्हलपमेंट करणार आहोत. आणि
निश्चितपणे चांगली बाब आहे, कारण का महाड शहरामध्ये तसे काही तलाव आहेत, त्याच्यामधलंच एक हे हापूस तलाव आणि त्या तलावाचं सुशोभीकरण या ठिकाणी होत आहे.
आहे, 5 मिनिटात बाहेर.
खरं तर स्थानिक म्हणून आम्हाला अतिशय आनंद होतोय, कारण का बरेच वर्ष तो तलाव दुर्लक्षित होता आणि या निमित्ताने नगरपालिकेच्या माध्यमातून सन्माननीय मंत्री महोदय भरतशेठ गोगावले यांनी महाड शहरातले सगळेच तलाव या ठिकाणी सुशोभीकरण करण्याकरता मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला आणि त्यामधला हा 4 कोटी रुपयाचा निधी जो आज ह्या हापूस तलावाला दिलेला आहे.
पालिकेकडनं या ठिकाणचे इंजिनियर्स असतील, CO साहेब असतील आणि संबंधित ठेकेदार असतील, सतत सातत्याने पालिकेचे सर्व इंजिनियर्स त्यावर लक्ष ठेवून आहेत. त्यांनी कामाचा कालावधी देखील त्यांना निश्चित करून दिलेला आहे आणि चांगल्या दर्जाचं काम या ठिकाणी निश्चितपणे होईल अशी मला देखील खात्री आहे.